माझ्याकडे एक पेशंट आला, तो म्हटला, डॉक्टर साहेब, हे cosmeticsurgery सगळी मुलींसाठीच असते ना, मुलांसाठी काही नसतं का? तर असं नक्कीच नाही आहे. cosmeticsurgery ही मुलींना जेवढी गरजेची आहे तेवढंच मुलांना पण गरजेचं आहे. cosmeticsurgery फक्त एक सौंदर्यवर्धनाचं नव्हे, तर तुमचा आत्मविश्वास मिळवून देण्याची पण एक शस्त्रक्रिया आहे. उदाहरणार्थ की मी स्वतः, मला टक्कल होती आणि मला दर खेपेला जेव्हा मी आरशात बघायचो स्वतःला, तर तेव्हा मला कॉन्फिडन्स लो व्हायचा. मला वाटायचं की आता काय म्हणजे जरा निराशाजनक वातावरण वाटायचं किंवा कशाला आपण काम केलं पाहिजे, कशाला डायटिंग केलं पाहिजे, कशाला व्यायाम केला पाहिजे, अशा प्रकारे माझ्या फिलिंग्स यायच्या. पण जेव्हा मी माझं स्वतःचं हेअर ट्रान्सप्लांट करून घेतलं, तेव्हा जेव्हा मी आरशात बघतो स्वतःला, तर तेव्हा मला कॉन्फिडंट वाटतं, मी अजूनही लहान आहे, माझं वय अजूनही कमी आहे आणि माझ्यात अजूनही ताकद आहे, मी जास्तीत जास्त छान काम करू शकतो. तर या सर्व गोष्टींमुळे माझा कॉन्फिडन्स वाढला, माझी एनर्जी लेवल्स वाढल्या आणि माझी प्रोडक्टिव्हिटी वाढली. तर या सर्व गोष्टींमुळे मला त्याच्यामध्ये एक जीवनामध्ये नवीन उत्साह मिळाला आणि त्याच्याने मी जास्तीत जास्त जास्त चांगलं काम अजूनही एनर्जीने मी करू शकलो आहे. तर यामुळे हे फक्त cosmeticsurgery ही फक्त मुलींसाठीची गोष्ट नाही आहे, तर ह्याच्यामध्ये मुलांसाठी सुद्धा इक्वल ऑपॉर्च्युनिटीज आहेत आणि it is a confidence building procedure, not just a beautification procedure.